Audio Jungle.
गेले कित्येक वर्षापासून महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या भोकर येथील पुतळ्याच्या नियोजित जागेवर अनेक जणांनी अतिक्रमण करून ठेवलं होतं आणि हे अतिक्रमण काढण्यासाठी अनेक वर्षापासून समाजातील बौद्ध बांधवांनी संघर्ष केला होता, परंतु हा संघर्ष करून सुद्धा कुठेतरी यश संपादन होत नव्हतं. यानंतर भीम टायगर सैन्याच्या वतीने भीम टायगर सैन्याच्या वतीने सर्व भोकर येथील तालुका अध्यक्ष प्रतीकदादा कदम, भीमरावदादा हनवते, माधवदादा डोंगरे, राहुलदादा सोनकांबळे, भीमरावजी मस्के, कांतीलालजी जोंधळे, गुंडेराव सर, दिलीपजी राव आणि त्यांच्यासोबत अनेक कार्यकर्त्यांनी आंदोलन केली, निवेदनं दिली आणि शेवटी हायकोर्टातून जेव्हा निकाल लागला तेव्हा तेथील अतिक्रमण काढण्यासाठी नगरपालिकेने त्यावर हातोडा मारला आणि हे काम अतिक्रमणाचं होत आहे. सर्वजण आनंदात आहेत. अति आनंदाची गोष्ट झालेली आहे. त्यामुळे पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन, समाजातील सर्व कार्यकर्ते आणि भीम टायगर सैन्याचा मी अत्यंत आभारी आहे, कारण ही आमची अस्मिता आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि या अस्मितेला आज या महामानवाच्या पुतळ्याच्या जागेच्या अतिक्रमण काढलेलं आहे. धन्यवाद सर्वांचे. जय भीम.